लोकसभा रणधुमाळी सध्या स्थितीमध्ये चालू आहे. अशामध्येच सर्वसामान्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत आणि त्यांना काय नेमक्या अडचणींना सामना करावा लागतोय, आपण हे पाहण्यासाठी आज जालन्यातीलच एक भागामध्ये आलेलो आहोत. म्हाडा कॉलनी म्हणून ही एक वस्ती आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत काही महिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमक्या त्यांना काय कुठल्या अडचणीचा या ठिकाणी सामना करावा लागत आहे. आज मला सांगा, काय नेमकं इथं अडचणी तुम्हाला आहेत, काय सांगाल?
आम्हाला पाण्याची लय अडचण आहे. आम्ही 1200-1200 रुपये भरून सनी नळ घेतलेत, पण नळ घेतल्यापासून सनी आमच्या घरी तर नुसतं 2 वेळेस पाणी आले, तेव्हापासून आम्हाला पाणीच नाही आलेलं. आता 2 वर्ष झाले आम्हाला नळ घेऊन, 2-3 वर्ष झाले असतील, पण तसं आम्हाला पाणीच नाही लगे. लय म्हणजे आमचे लेकरं बाळ कॅनी कॅनी काही काही घेऊन इकडं तिकडं बंब्यावर जातेत. लय म्हणजे लय आमची लय परेशानी आहे पाण्याची.
प्रशासनाकडे काही विनंती केली होती पाण्यासंदर्भात तुम्ही?
गेलो ना आम्ही सगळ्या एरियातल्या महिला जमून सनी आम्ही तिकडे गेलो, पण काही एरियात पाणी आहे, काही जणाला येत आहे आणि काही जण म्हणजे अर्ध्या एरियात पाणी आहे आणि अर्ध्या जणाला पाणीच नाही.
अच्छा, मग अर्ध्या एरियाला का पाणी नाही, काही सांगता येईल तुम्हाला?
काय म्हणजे आता आम्ही गेलो, आता त्यानं काही केलंच नाही तर आम्ही काय सांगणार आहे. जाऊन आलो 2-3 वेळेस, रिक्षाला 30-30 40-40 रुपये देऊन गेलो आम्ही, तरी सुद्धा आमच्यासाठी काहीच कोणी केलेलं नाही. डोक्यावर हांडे भांडे घेऊन जातात पोरी, लेकरं कॅनी घेऊन जातात उन्हात आणाचे, उन्हात गेले तर बिमार पडतात पोरं लेकरं, पण पाण्या बिगर होतच नाही, पाण्या बिगर भागतच नाही. पाणी तर अगोदर पाहिजे ना. लय म्हणजे लय आम्ही पाण्यासाठी लय तरसायला लागलो आणि लय पाण्याच्या अडचणी काढायला लागलो.
बरं, मला सांगा, या ठिकाणचे जे लोकसभा उमेदवार आहेत किंवा लोकसभेचे जे खासदार आहेत या ठिकाणी आलेले होते का ते?
आता येते कधी येते कधी नाही येत, पण आता कोण येत आहे. हा, जेव्हा इलेक्शन आलं ना त्यावेळेस मग आमच्या दारोदारी येते.
असं कोणी येत
नाही, असं कोणी आम्हाला विचारतच नाही की ह्या एरियात कोण राहतंय आणि यांना काय अडचण येत, काहीच नाही. फक्त इलेक्शन जवळ आलं म्हणजे मग लगेच त्याला नाही वागता आलं तरी सुद्धा आमच्या पाया पडते तेवढं.
आपण पाहतो की इलेक्शन मध्येच या ठिकाणी येतात आणि एरवी कोणीही या ठिकाणी डोकावून पाहत नसल्याचं या महिलांकडून बोलल्या जात आहे. आणखीन काही महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत. ताई, काय सांगाल, या ठिकाणच्या काय अडचणीचा तुम्हाला सामना करावा लागतोय?
लांबून लांबून पाणी आणावं लागते डोक्यावर.
अच्छा, तरी
नळाला पाणी येत नाही, काय नाही. 1-1.5 किलोमीटरवरून पाणी आणावं लागते.
1-1.5 किलोमीटर. कधीपासून परिस्थिती आहे अशी?
बरेच दिवस झाले सर.
तरी किती?
हा, बरेच दिवस झाले, जसं इथं राहायला आलं तसं चालूच आहे.
20 वर्षापासून असे अडचण आहे तुम्हाला.
हा,
तुम्ही कुठं मागणी केली होती अगोदर?
आम्ही तिकडे गेलो होतो, आम्ही इथं पाण्यासाठी बाया बाया गेलो होतो. रिक्षाने जाऊ जाऊ येऊ येऊ काहीच नाही झालं. पाणी ज्याला यायचं त्यालाच येते, आमच्याकडे येतच नाही.
आपण पाहतोय की ज्यांना पाणी द्यायचंय त्यांनाच या ठिकाणी पाणी दिलं जातंय. एरवी बाकीचे जे भाग आहे तो अद्यापही पाण्याविनाच असल्याचं या ठिकाणी बोलल्या जात आहे. आणखीन काही महिला आपल्यासोबत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ताई, काय सांगाल, या ठिकाणची काय तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागतोय?
अर्ध्या एरियामध्ये पाणी आहे आणि काही एरियामध्ये पाणीच नाही आम्हाला. इकडं 4-5 घरांना पाणीच नाही आम्हाला, आहे का नाही?
4-5 हजार नाही, अर्धा एरियाला
तर अर्ध्या एरियाला पाणीच नाही, म्हणजे पाणी आम्हाला आलंच पाहिजे, माहितीये का?
बरं, या ठिकाणचे खासदार कोण आहेत ताई, तुम्हाला माहिती आहे?
कोण
खासदार कोणी?
हे कोणी आलंच नाही इथपर्यंत. हाय का नाही, कोणी आलंच नाही आतापर्यंत, आलं नाही म्हणजे इथपर्यंत कोणी काय आलंच नाही आमच्यापर्यंत. तुम्हाला पाणी येते का नाही येत, का आले का नाही आलं, म्हणजे कोणी कोणी लोक अजून आलेच नाही. तुम्हाला पाणी आहे का नाही आलं, कोणत्या घराला पाणी आहे कोणत्या घराला पाणी नाही, असं कोणी विचार नाही केला. ज्याला आहे त्याला आहे पाणी भरपूर आहे आणि आम्हाला पाणीच नाही माहितीये का, पाणीच नाही आम्हाला.
आपण पाहतोय की या ठिकाणी कोणतेही खासदार न आल्यामुळे यांना आणखीनही माहिती नाही की या जालना जिल्ह्याचे नेमके खासदार तरी कोण आहेत. आणखीनही काही महिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल या ठिकाणचे नेमके तुम्हाला काय काय अडचणीचा सामना करावा लागतो?
आम्हाला पाणी नाहीये, रोड नाहीये, खरं म्हणलं तर लाईट सुद्धा नाहीये. काय काय लाईट नाल्या नाही का काहीच नाही. इथं पाण्याची इतकी अशी हे की बंब्याहून पाणी आणावं लागते लोकायला, तरी पण पाणी भेटत नाही आम्हाला. जिथं पाईप लावायला तिथं थांबा, आमचं होऊ द्या नंतर तुम्ही न्या, आमचं होऊ द्या तुम्ही नंतर न्या. आम्ही टँकर आणतो कधी कधी गरीब असून. एक 8 दिवस कामाला जातो आणि एक दिवस पाण्यासाठी आमचा बुडतो इथं मजुरीसाठी, पाण्यासाठी 8 दिवस आम्हाला पाणी भरावं लागतं इथं बंब्याचं आणून. हा 300 रुपयाचं ट्रॅक्टर आणून पुरतंय का ते एक दिवस बायाला? आणि बाकीच्या महिला पुन्हा इतकुले लेकर शिक्षणाचे शिकायचं तर पाण्याला पळू राहिले. पायाला चपला नाही का, अशा रोड रस्त्यानं तर रोड नाही, जागोजागी असे रोड आहेत की घरापर्यंत त्याच्या.
मिस्त्रीच्या हाताखाली कामाला जावं लागतं.
हा हा कामाला जाऊन बी नाही अशा हाल आहेत आमचे पाण्यामुळं.
ताई, काय सांगाल की या जालना जिल्ह्याचे नेमके खासदार कोण आहेत, तुम्हाला माहिती आहे?
खासदार आता आम्ही तर अजून काय पाहिलंच नाही, आम्हाला कामान कोणाची फुरसतच नाही. पण कैलास गोरंट्या इथं अर्जुन खोतकर आहे, इथं पांगारकरला मत देतो, आमच्या एरियाला मताला येते सगळं काही. आम्ही समजा मत इथलंच नाही आमचं, जसं विर्या विर्यातलं आहे पण तिथं जाऊन देतो आम्ही, इथं केलं नाही अजून. पण मग तरी बी सोय करायला पाहिजे ना, मत करू शकतो आम्ही. आम्हाला जर काही अडचण असेल टॅक्स पावत्याची समजा लाईट बिलाची ती भरू शकतो आम्ही, पण आम्हाला पाणी पाहिजे तिथं.
पाणी पाहिजे.
याच्यामुळे जर घेत नसन समजा देत नसन पाणी इथं.
तुम्ही प्रशासनाकडे काही मागणी केली होती पाण्यासंदर्भात?
त्या ठिकाणी गेले आम्ही पाणी कैलास गोरंटीची तर आम्ही दोनदा गेलो गाडी करून, मग अर्ध्या एरियाला पाणी आले, अर्ध्या एरियाला पाणीच नाही आलं. तिथं पण मी अशीच दोनदा बोलले, पण तरी पण आमची काही समस्या या गल्लीला आली नाही माडा कॉलनीच्या.
ज्याला यायला त्याला यायला.
आपण पाहतोय की या ठिकाणचे आमदार आहेत किंवा खासदार आहेत त्यांच्याकडे देखील मागणी केल्याचं यांच्याकडून म्हटलं जाते, परंतु पाण्याची कुठलीही मागणी या ठिकाणची पूर्ण केल्या जात नसल्याचं यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
हा कलेक्टर ऑफिसला सुद्धा आम्ही गेलोय,
आणखीनही काही महिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ताई, काय सांगाल, काय अडचणी आहेत तुम्हाला या ठिकाणच्या?
आम्हाला पाणीच नाही ना. आम्ही पाणी जर कोणाच्या जर घरी आम्ही मागायला गेलो तर 2 रुपयाला आम्हाला एक हांडा देतात बोरचं पाणी, तरी पण आम्हाला कमी करत नाहीत ते.
तरी बी ते घेतोय.
एक पण 1 रुपयाला जर म्हणलं तर 1 रुपयाला नाही म्हणतात, 2 रुपयाला घ्या म्हणतात, ते पण देत नाही आम्हाला.
आता तिथे तरी पण देत नाही, त्यालाच नाही तर आपल्याला कुठून देतील ते?
मग आम्ही किती का आणावं पाणी? 4-5 हांड्यामध्ये किती पैसे ना, आम्ही काय 200 रुपये रोजानं जातोच कुठं कामाला.
मग मग
10 आणि 20 रुपयाचं घेतलं तर पुरत नाही ना.
मग 10 आणि 20 रुपयाला पाणी होत
अहो टँकर
10 आणि काय
नाही,
घेऊन पुरत नाही ना, आणि
होतंय,
मग काहीच नाही होत आमच्या 10-20 रुपयामध्ये.
काय होत,
तुम्ही कुठून पाणी आणता सध्या?
2 रुपयाला एक
आम्ही हेच 2 रुपयाला एक हांडा घेतो.
आम्ही हॉटेल पासून आणतो पाणी, नळाचं पाणी, आणि बाकीचं इकतच घेतो टँकर.
लांब उंचने अन्न होत नाही आम्हाला, कामाला जायला लागतंय त्याच्यामुळं.
अजून बस एवढंच.
आपण पाहतो की पैशाने विकत करण्याची वेळ यांच्यावर येत आहे. पाणी जे आहे ते मिळत नसल्यामुळेच त्यांना कुठेतरी अडचणींचा सामना करावा लागत आहे. आणखी काही महिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, पाण्याच्या काय तुम्हाला अडचणी या ठिकाणी आहेत?
लय अडचणी आहेत. पोरं कामाचे असून घरी राहावं लागते तर या 800 रुपये महिन्याचा रोजचा माणूस आहे आणि आम्ही तर ढाणं आणतात, रिक्षान पाणी आणतात.
अच्छा,
मग आता काम सोडून खावा का ते पाण्याच बघावा का काय करावं? आता ते 2 रोज घरी राहिले तर 1600 रुपये पुढचे ते माणसाचे. आम्ही रिक्षान पाणी आणतात ना. आता आम्हाला आणणंच होत नाही पाणी, सुन बाया ते नसते मग दुखत आहे आणि मग पाणी कसं आणावं आम्ही? जे खरं आहे ते सांगायचं ना.
बरं, लोकप्रतिनिधी कोणी आले होते का या ठिकाणी?
कशाला कोणी तर त्याचं काम पडलं की चला बा ताई जय भीम जय भीम मला आम्हाला मत द्या, बाई जय भीम जय भीम आम्हाला मत द्या. अरे तेव्हा तुम्ही कुठे झोपी घालत का तेव्हा तुम्ही मत आलं की म्हणता आला ध्यान ठेवा ध्यान ठेवा ध्यान ठेवा. इतका दिवस झोपी गेलते का अंगावर गोदडी घेऊन? हा
ताई, तुम्हाला असं म्हणायचंय का तुमच्या मतांचा कुठेतरी हे वापर करतात असं वाटतं तुम्हाला?
करतात, आम्ही मतदान देतात तेव्हा ते पुढे जाते. तर त्याच्यात काय आला पुढे जातात सांगा बरं, ते पुढे जातच नाहीत ना. आमच्या मतावर ते पुढे गेले तर मंत्री संत्री झाले तर, आणि तरी म्हणते ओळख देत नाही तर बाहेर आले निवडून आले जय भीम राम राम आणि गेलं की तुम्ही कुठे आहेत आणि तुम्ही कुठले आहेत असे म्हणजे तो गेलं की नीती लोक. मग त्याच्या त्याला काय माग, त्याला काय आम्ही घरदार मागायला, आम्हाला गरीबाला काय रोड पाणी आणि लाईट झालं. गरीब काय मागत आहे, इतकंच मागत आहे ना. असे लोक आहे तर काय मतदान आलं की पुढं पुढं करते तर झालं मग. आणि आता आमचे सगळे लोक पोरं कामाचे आहेत, आता काम सोडून बी आणता येत, घरी बसा येत नाही, काय खावा आणि देत बी काय खावा.
आपण पाहतो की पाण्याचा जो प्रश्न आहे या ठिकाणी गंभीर असा पाहिला जात आहे. पाणी मिळत नसल्याने या महिलांचा संताप व्यक्त होतोय. आणखीन काही बांधव आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, त्यांना आपण विचारूयात काय नेमक्याच्या या ठिकाणच्या अडचणी आहेत. काय सांगाल दादा, काय अडचणी आहेत या ठिकाणी?
अडचण म्हणजे इथं अशी आहे की पाणी अर्ध्या भागामध्ये येत आहे, अर्ध्या भागामध्ये मुळीच पाणी येत नाही. त्यासाठी आम्ही महानगरपालिकेकडे वारंवार अर्ज केले, निवेदनं दिले, पण त्याची कोणीही दखल घेत नाही. आणि इथले जे आमदार खासदार आहेत हे यांना तर गरजच नाही याची जनतेशी. आला आला तर आला, गेला तर गेला. ज्यावेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस त्याला चेव येतो आणि चेव जसं झोपेतून माणूस उठलं की कसं इकडे तिकडे बघतोय त्या प्रकारे हे बघत आहेत. आणि काहीतरी आपली हे करू ते करू, नाल्या करू, रोड करू, अमुक करू, हे बारचीला आणा, असं करा तसं करा, यावेळेस झाली आमच्याकडून, आता तुमचं काम करून देऊ, 100% करू, असं म्हणून जनतेला हे फसवतात. आणि त्यात मतदान झालं की पुन्हा मग जशाला तसे, त्याला काही गरज नाही.
आम्ही पाणी ज्या पाणी सोडणाऱ्या माणसाला विचारलं की बाबा पाणी आम्हाला काय येत नाही इकडं, तो म्हणे सगळ्या माढा कॉलनीमध्ये 4ची पाईपलाईन टाकलेली आहे. 4ची पाईपलाईन एक वेळेस खोलली म्हणे तर पुढे ज्या मोटरा लावलेल्या आहेत त्या लोकांना पाणी मिळतं, तुम्हाला पाणी येतच नाही, त्यात आमची काही चूक नाही म्हणे. त्याच्यासाठी आम्ही महानगरपालिकेला निवेदन दिलं की बाबा तुम्ही 8 इंची पाईपलाईन टाका, पण आतापर्यंत 2 महिने व्हायला लागले देऊन, त्याच्यावर कुठलीही कारवाई नाही, काहीच नाही. मी वारंवार त्याच्याकडे गेलो आणि आयुक्त साहेब भेटतच नाहीत. आयुक्त साहेबाकडे गेलो तर त्याचे ते असिस्टंट असते, त्याला विचारलं साहेब बाहेर आहेत, आल्याच्या नंतर तुमचं सांगतो, तुमचं करू. आता त्या 8 दिवसाखाली गेलो होतो त्यावेळेस ते म्हणे बा तुम्हाला आम्ही पत्र पाठवणार आहे. पत्र पाठवून काय करणार आहेत? आमची समस्या मिटणार आहे का? आमची जी समस्या आहे हे पाणी, लाईट आणि नाल्या, रोड. आता तुम्ही सांगा आमच्या पोलवर एकाही पोलवर लाईट नाहीये. आता लाईट नाही, अंधाराच्या टायमाला आम्ही कसं करायचं? एखादा लहान लेकरू म्हणा का एखादा बिमार माणूस ज्यावेळेस रात्रीचा चालला, ठोकर लावून पडायचं, काय व्हायचं, एवढायले दगड वरती येत, जमीन बी काही लेवल नाहीये. अशामध्ये परिस्थिती अशी की लहान लहान लेकरं बी खाली पडत येतात. आता पाठीमागे एक मुलगा, त्या बाईचा मुलगा खाली पडला, सगळा मार लागला, त्या डोक्याला मार लागला, पुरा सोलून निघला. कशामुळं? दगडामुळं. म्हणजे अशी परिस्थिती इथं झालेली आहे. आता आम्ही सांगायचं तरी नेमकं कोणाला? अशा प्रशासनाला आम्ही वारंवार जर निवेदन देऊन जर आमचं काम करत नसतील मग आम्ही जायचं कोणाकडे?
साधारणतः किती किलोमीटरहून तुम्हाला या ठिकाणी पाणी आणावं लागतंय?
1 किलोमीटर, 1.25 किलोमीटर अशा अंतरानं आम्हाला पाणी आणावं लागतं. आणि ते बी कसं आहे की ज्या जागेवर बंब्यावर पाणी आम्ही भरायला जातो त्या बंब्यापाशी काही लोकांना खाजगी पाईप लावलेले आहेत आणि त्यांचे पाईप ते काढू देत नाहीत. काढले की मग ते धावत पळत येते, आमचा पाईप कसा का काढला तो. आणि आता एक नळ सोडलेला बाजूला, एका नळावर जर कधी 50-60 माणसं जर कधी उभा असतील तर त्याचा नंबर यायचा कधी? आणि असंच जर दिवस कधी तिथं नळापाशी बंब्यापाशी उभा राहून काढायचा तर मग कामाला जायचं कुठून, खायचं काय? अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यासाठी सुट्टी मारावं लागते आणि सुट्टी मारली मजुरी बुडती. मग असं झाल्याच्या नंतर करायचं काय? प्रशासन ध्यान देत नाही. इथले काही खाजगी लोक आहेत की ते त्याचं स्वतःचं पाणी भरल्याशिवाय ते आमच्यासारख्याला पाणी घेऊ देत नाहीत. आणि हे आम्ही कंप्लेंट बी केली तर त्याच्यावर प्रशासन ध्यान देत नाही, लक्ष देत नाही.
ठीक आहे, आपण पाहतोय की वेळोवेळी यांनी प्रशासनाकडे देखील पाण्यासंदर्भात मागणी केलेली आहे, परंतु प्रशासनाने यांच्या ज्या मागणीकडे वेळोवेळी दुर्लक्ष केल्याचं यांच्याकडून म्हटलं जात आहे. मॅक्स Maharashtra साठी मी अजय गाडे, Jalna.